मित्रांनो, आपण बघू शकाल छोटा बकासूर. दादा, तुमचं नाव काय?
जयेश पिसाळ.
नाव काय?
जयेश पिसाळ.
गाव कुठलं?
फलटण.
फलटणवरून आलात.
हा.
छोटा बकासूर नाव कशावरून ठेवलं तुम्ही नक्की?
नाव समालोचक यांनी ठेवलंय.
हां.
छोटा बकासूर दिसतो तसाच ना.
कोणत्या मैदानात ठेवलं नाव?
अं, सापमध्ये सातेवाडी.
हां.
bakyadon छोटा बकासूर म्हणून सगळे पुकारतात चोराड्यात.
हम्म, हम्म.
तिथून bakyadon, त्याला bakyadon म्हणायला लागले सगळे.
खरेदी कुठली?
घरचंच आहे.
घरचंच आहे?
हा, घरचंच.
घरच्या गाईचं.
हा, गप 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 गप, सोड सोड.
छोटा बकासूर नाव आहे. पळ कसा आहे त्याचा?
हा, पळ बक्कासारखं, त्यासारखंच आहे.
त्यासारखा सेम?
हा, सेम, काहीच नाही. तुम्ही सगळे व्हिडिओ व्हिडिओ बघा, सेम त्यासारखंच पळतो.
आता आतापर्यंत कोणती कोणती मैदानं झाली?
आतापर्यंत ह्याच्या पाच सहा गोल झाल्यात.
पाच सहा गोल आलेत.
हा.
एखादा आठवणीतला क्षण त्याच्यावर?
साप मैदान.
काय झालेलं?
तिन्ही फेर कडेने पडून अं, गट अं, ह्या साईडला आठ नंबर तासाने पडलो.
हम्म, हम्म,
सेमी इकडून काढला एक नंबर तासाने.
हम्म,
गप गप गप.
हम्म,
आणि फायनल परत आठ नंबर तासाने.
हम्म,
तिथं चार नंबर पाच नंबर केला.
हम्म,
कारण की दुसरा आणि आदत होता ना मैदान.
हम्म, हम्म,
अं, पहिले पाच होते ते चार गाड्या होत्या, ते आदत दुसऱ्याच्या होत्या.
हम्म.
आणि त्याच्यानंतर आपण उतरलो पाच नंबरला.
तुम्ही सुरुवात कधी केलेली बैलगाडी क्षेत्राला? तुमचं काय अं, शिक्षण वगैरे काय झालेलं?
शिक्षण डिप्लोमा झालाय.
हां.
आम्ही लॉकडाऊन पण आमच्या घरी एक वासरू होतं, त्या वासरापासून सुरुवात झाली.
हम्म. वासरापासून सुरुवात झाली.
हां.
जेव्हा तुम्हाला कळालं की हा बकासूर गत सेम दिसतोय, काय आनंद होता तो?
माहिती आता जेव्हा ते ऐकलं का नाही मी छोटा बकासूर, बकासूरने बाजी मारली असं पुकारलं का नाही, अंगावर शहारे आलत्या, लय आनंद झालता.
हां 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 हां. लय आनंद झालेला.
हा.
मित्रांसोबत का कसं संभाषण असतं? प्रत्येक नियोजन कसं करता तुम्ही?
संभाषण सगळेच करतात पोरं, मिळून करतो आम्ही नाही का.
हम्म,
काय ड्रायव्हर आहेत, सुट्टी मेकर आहेत आपले, सागर आहे काळभोरचा, अं, हर्षद आहे आपला पांडांना, सगळे आपले पोरं पोरं मिळून करतो.
हम्म. हां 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 हां. सगळे नियोजन करता.
हा, आपले परत गुरसाळेचा आहे, अं, अनिकेत जाधव म्हणून आहे, परत आपला साहिल गाडगे सुट्टी मेकर त्यो, परत बारीक ड्रायव्हर शिरसवडीचे, ते सगळे मिळून त्यांनी सांगितलं पळायचं की पळायचं, आपण विचारत बी नाही बैल कुठला आहे काय.
हम्म, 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 हम्म. छोटा बकासूर कोणत्या खांदी चांगला आहे?
हां हां, दोन्ही खांदी पळतो.
दोन्ही खांदी.
हां, आज केलं आहे प्रणव भैया कदम, त्यांनी नियोजन केलं आहे.
हां हां.
गिरवीचा भुंडा आहे, भुंडा सोन्या तो घातला आज.
हम्म. मोळी शेठ या मोळी शेठ असतील, बाकीचे बकासूर प्रेमी असतील, त्यांनी बघितला का ह्याला?
चांगली पळाली गाडी. हां, त्यांनी व्हिडिओ व्हिडिओ बघितला की ते आम्ही कुठल्या मैदानात गुरसाईच्या मैदानात गेलतो का नाही तवाचा क्षण आहे.
हां हां
आम्ही आम्ही पण दोन नंबर तासा होतो आणि ते पण दोन नंबर तासा होतो, फक्त म्हणजे गट पुढे मागं होते पण सोबत खाली गेलतो.
हां हां हां
तेव्हा त्यांनी त्यांना सांगितलेलं नाही का आपण पळू असं तसं, एक मैदान आम्हाला द्या, व्हिडिओ आता बघा म्हणलं कसं पळतं, तर ते स्वतः म्हणलेलं आम्ही बघितलं याचा व्हिडिओ व्हिडिओ बघितलाय.
हां हां. हम्म.
ते स्वतःहून बोललेले.
छोटा बकासूर आणि बकासूरची जोडी दिसणार का आम्हाला?
हो, आता तिला तर शंभर टक्के पळणार की, कोणाची इच्छा नाही, देव आहे तो बैलगाडी क्षेत्राचा.
मित्रांनो, बघू शकता, अतिशय सुंदर आणि सेम टू सेम बकासूरगत दिसतोय. त्याची प्रॅक्टिस कशी घेता?
प्रॅक्टिस काय नाही, पहिल्यांदा फक्त एक घोडीभर एकदा फेरा काढलेला आणि बैलांसोबत आमचा दादा ड्रायव्हर तरडपचा, तो गाडी यायची हाणायचा पहिल्यापासून, त्यांनी म्हणजे वासरू चांगलं घडवलं.
हां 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 हम्म,
आता आम्ही फक्त मैदान तू घर, घरी त्याला काय नसतं.
हम्म,
कधी जात जास्त गॅप झाला तर नॉर्मल चालवायचा एक एक दोन किलोमीटर तेवढंच, दुसरं काय नाही.
हम्म, हम्म.
चालवायला नेलं तर लय ताप देतो, त्यामुळे चालवत बी नाही जास्त. मस्ती लय करतो.
म्हणजे स्वभाव त्याचा कसा आहे?
हा, मस्ती करूया, धरून देत नाही, सगळ्यांना मारतो. फक्त मी आणि आमच्या आजोबा अण्णा म्हणून, आमच्या दोघाला सोडलं तर सगळ्यांना, बारकी पोरं कोणी असं सगळ्याला मारतो तो.
हां. सुट्टीला कसं आहे?
सुट्टीला एक नंबर आहे, शांत जरा मस्ती बी करतो पण आहे जातो निघून चांगला.
हां. त्याचा दररोजचा खुराक वगैरे काय ठेवता तुम्ही त्याला?
खुराक नाही आपला रेग्युलर सगळे ठेवतात तोच,
हम्म,
दुसरं नाही काय. असं काय नाही की नाही का आपलं की बाकी म्हणतात आम्ही हे घालतो ते घालतो, आपलं तसं काय नाही.
हम्म,
आपलं गरीबाचं वासरू आहे, गरिबीने आपलं घालायचं.
हम्म. त्याची खासियत काय पळताना?
खासियत म्हणजे तो पळताना असं पळतो सेम बकासूरसारखाच.
हां
बकासूर काय ह्याला पण हातात धरूनच पळायचं, म्हणजे त्यात आणि यात काय फरक नाही, त्याच्या मागं शंभर टक्के पळतोय.
हां.
पण आपण कसा विषय आहे, आपल्याला पैरे बिरे जरा नाही का जरा त्रास होतोय पायऱ्यांसाठी.
आतापर्यंतचे हां.
एकदा पैरे चांगले झाले की शंभर टक्के पळणार, पण कुठला बैल घाला त्या बैलाला कमी नाही पळणार.
कमी नाही पळणार.
हां, शंभर टक्के.
आतापर्यंत जे ड्रायव्हर गाडीवर बसले असतील त्यांचा काय अनुभव होता याच्यासोबत?
भूत आहे म्हणतात, पळायला लागल्या भूत आहे, याला कळत नाही किती पळतोय किती नाही.
हां. किती पळतं किती नाही.
काय काय ड्रायव्हर म्हणतात सेम बकासूर का होणार पुढे पळायला लागल्यावर मोठं झालं.
हां ना.
फक्त आपल्याला कसं आहे, गरीब आहे ना आपण, आपण वायदी बिदे काय प्रकार देत नाही कोणाला, त्याच्यामुळं जरा अंधारात आहे.
हम्म. स्वप्न कोणाबरोबर आहे पळण्याचं?
स्वप्न <laughs> सगळ्यांना देवासोबत पळायची इच्छा सगळ्यांचीच आहे ना, त्यासोबत एक मैदान भेटलं की बास, आम्हाला एक फेरा तर दिला ना तरी बास.
हां हां. म्हणजे ते स्वप्न आहे तुमचं.
हा
चालेल, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि तुमच्या भविष्यातील सामन्यासाठी पण.
हो, धन्यवाद. हो, धन्यवाद, धन्यवाद, thank you.